नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहा महानगरपालिका आणि दुसऱ्या टप्प्यातल्या अकरा जिल्हा परिषदांसाठी उद्या मतदान. एकूण तीन हजार दोनशे दहा जागांसाठी सतरा हजार तीनशे एकतीस उमेदवारांचं भवितव्य सुमारे तीन कोटी सत्याहत्तर लाख साठ हजार मतदारांच्या हातात. उद्या सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच या वेळात निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावण्याचं निवडणूक आयुक्तांचं आवाहन. मतदान सुरळीत होण्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज, कडेकोट पोलीस बंदोबस्त. सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून मुख्यमंत्र्यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याचा शिवसेनेचा पत्रकार परिषदेत आरोप. मुख्यमंत्र्यांना संसदीय कार्यपद्धतीचं आणि कायद्याचं सुयोग्य ज्ञान असल्यामुळे त्यांनी आचारसंहितेचा भंग केलेला नाही, भाजपाचं स्पष्टीकरण. आणि बँकेच्या बचत खात्यातून पैसे काढण्याच्या साप्ताहिक मर्यादेत वाढ, आता पन्नास हजार रुपये काढता येणार. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्यातल्या दहा महानगरपालिका, अकरा जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत येणाऱ्या एकशे अठरा पंचायत समित्यांच्या उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. मतदान अधिकारी आणि कर्मचारी यांना मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलं असून ते संबंधित मतदार केंद्रावर नेलं जात आहे. मतदान सुरळीत व्हावं तसंच या काळात कायदा आणि सुव्यवस्था चोख राहावी या दृष्टीनं पोलीस यंत्रणेनं आवश्यक ते सर्व उपाय योजले आहेत. उद्या मुंबई महापालिकेसाठी होणारं मतदान शांततेत पार पडावं यासाठी मुंबई पोलीस सज्ज झाले आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त अशोक दुधे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. यात भरारी पथकं आणि नाका पथकांच्या माध्यमातून कसून तपासणी आणि बंदोबस्त सुरू आहे, अशी माहिती त्यांनी दिली. उद्या निवडणूक होत असलेल्या महानगरपालिकांपैकी मुंबई वगळता अन्य नऊ महानगरपालिकांमध्ये बहुसदस्यीय प्रभाग पद्धती लागू झाल्यानं मतदान यंत्रांमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. पांढरा, गुलाबी, पिवळा, निळा अशा चार रंगांमध्ये उमेदवारांची नावं देण्यात आली आहेत. या नवीन यंत्रांद्वारे कसं मतदान करावं याची माहिती मतदान केंद्रावर दिली जाईल, असं निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं.
ठाणे आणि उल्हासनगर महापालिकांसाठी उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. ठाण्यात एकशे एकतीस जागांसाठी आठशे पाच उमेदवार रिंगणात असून सुमारे बारा लाख एकोणतीस हजार मतदार त्यांचं भवितव्य ठरवतील. मतदानासाठी एक हजार सातशे चार मतदान केंद्रांवर साडेदहा हजार कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. उल्हासनगरमध्ये अठ्ठ्याहत्तर जागांसाठी चारशे ब्याऐंशी उमेदवार रिंगणात असून पाचशे त्रेचाळीस मतदान केंद्रांमध्ये सुमारे चार लाख मतदार त्यांचं भवितव्य ठरवतील.
सतराशे चार अशी मतदान केंद्र आपण तयार केलेले आहेत. त्याच्यापैकी सत्त्याण्णव जी मतदान केंद्र आहेत जे संवेदनशील म्हणून पोलिसांनी जाहीर केलेले आहेत आणि त्या ठिकाणी आपण मतदान केंद्रावर आणि मतदान केंद्राच्या बाहेर अशा दोन्ही ठिकाणी पोलीस पोलीस बंदोबस्त आपण ठेवलेला आहे.
ठाण्यात अठरा तर उल्हासनगरमध्ये सहा ड्रोनच्या माध्यमातून मतदान प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. या दोन्ही महानगरपालिकांमध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
जवळपास दोन हजार पंचवीस पथकं आज आपण पूर्ण ह्या तयारीसाठी आपण तयार केली होती प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक पोलिंग बूथवर, आणि प्लस वीस टक्के एक्स्ट्रा असं आपण आरक्षित असा स्टाफ ठेवला होता, जेणेकरून कुठेही कुठल्या पद्धतीच्या ऐनवेळेला काही गडबड होऊ नये, त्यासाठी आपण वीस टक्के एक्स्ट्रा आपण मॅनपॉवर ह्यासाठी उपलब्ध करून दिली होती.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या पन्नास जागा तसंच पंचायत समितीच्या शंभर गणांसाठी उद्या आठशे अडतीस केंद्रांवर होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. नाशिक महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तयारी पूर्ण झाली आहे. या निवडणुकीसाठी वाढीव सुमारे साडेचार हजार पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. उद्या होणाऱ्या दहा महापालिकांच्या एक हजार दोनशे अडुसष्ट जागांच्या निवडणुकांसाठी नऊ हजार दोनशे आठ उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत, अशी माहिती राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी आज मुंबईत दिली. उद्याच्या निवडणुकीसाठी सुमारे तीन कोटी सत्याहत्तर लाख साठ हजार मतदारांची नोंद झाली असून त्यापैकी सुमारे एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख नव्वद हजार महिला मतदार आहेत. मतदानासाठी दीड लाख अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात येत आहे. मुंबईतल्या दोनशे सत्तावीस जागांसाठी दोन हजार दोनशे पंच्याहत्तर उमेदवारांचं भवितव्य ब्याण्णव लाख मतदार ठरवणार आहेत. यासाठी सात हजार तीनशे चार मतदान केंद्रांवर पंचेचाळीस हजार कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत, असं सहारिया यांनी सांगितलं. राज्यघटनेनं बहाल केलेल्या मतदानाचा हक्क सर्व नागरिकांनी बजावावा, तसंच सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच या वेळेत निर्भयपणे मतदान करावं, असं आवाहन त्यांनी केलं.
एकूण दहा महानगरपालिकामध्ये एकूण जागा एक हजार दोनशे अडुसष्ट वन टू सिक्स एट, त्यामध्ये नऊ हजार दोनशे आठ उमेदवार रिंगणात आहे. नऊ हजार दोनशे आठ जे मतदार आहे ते आहे one point nine five crores nine five, जवळजवळ दोन कोटी मतदार आहे, जवळजवळ दोन कोटी. त्यासाठी एकवीस हजार पोलिंग स्टेशन तयार करण्यात आलेले आहेत आणि ह्यासाठी जवळजवळ एक लाख तीस हजार अधिकारी व कर्मचारी तैनात करण्यात आलेला आहे. महानगरपालिकेमध्ये जे नऊ हजार दोनशे आठ उमेदवार आहे त्यापैकी मान्यता प्राप्त राष्ट्रीय पक्षाचे तीन हजार चारशे एकसष्ट उमेदवार आहेत. Three four six one. Mumbai, फक्त मुंबई कॉर्पोरेशनचं सांगायचं असेल त्यामध्ये दोनशे सत्तावीस जागा आहेत, त्यासाठी दोन हजार दोनशे पंच्याहत्तर उमेदवार रिंगणात आहे. मुंबई शहरामध्ये जवळजवळ ninety two lakhs ninety two lakhs मतदार आहे आणि त्यासाठी सात हजार तीनशे चार अशा प्रकारे आपण पोलिंग स्टेशन तयार केलेले आहे.
राज्यात आचारसंहिता भंगाचे एकूण दोनशे चाळीस गुन्हे दाखल झाले असून त्यापैकी दोनशे सतरा महापालिका क्षेत्रांमधले आहेत. निवडणूक काळात राज्यात चार कोटी रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त करण्यात आला असून दोनशे एक्क्याण्णव लोकांना तडीपार करण्यात आला आहे. राज्यात दोनशेहून अधिक अवैध शस्त्रसाठा जप्त करण्यात आला असल्याची माहिती सहारिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्यात महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानाला काही तासच उरलेले असताना शिवसेना आणि भाजपा या दोन पक्षात कुरघोडी आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. छातीवर कमळाचं चिन्ह लावून सरकारी निवासस्थानी मुख्यमंत्र्यांनी मुलाखतीचा धडाका लावलाय. हा सरकारी अधिकारांचा गैरवापर असून मुख्यमंत्र्यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केला आहे, असा आरोप शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केला आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते परिवहन मंत्री दिवाकर रावते आणि खासदार अनिल देसाई यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते मुंबईत बोलत होते. मुख्यमंत्री सरकारी यंत्रणेचा गैरवापर करत आहेत अशी टीका करत पारदर्शकतेच्या गप्पा मारणाऱ्यांना हे समजत नाही का, असा सवाल राऊत यांनी उपस्थित केला. मुख्यमंत्र्यांच्या दिवसभर सुरू असलेल्या मुलाखती पेड न्यूजचा प्रकार असावा असा संशय आहे. मुख्यमंत्र्यांना परवानगी मिळत असेल तर सर्वांना मिळायला हवी, असं संजय राऊत म्हणाले. निवडणूक आयोगानं याबद्दल कारवाई केली नाही तर न्यायालयीन कारवाईचा विचार करावा लागेल, असा इशारा अनिल देसाई यांनी यावेळी दिला. भाजपाचे मुख्य प्रवक्ते माधव भंडारी आणि मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. मुख्यमंत्र्यांना संसदीय कार्यपद्धतीचं आणि कायद्याचं सुयोग्य ज्ञान असल्यामुळे त्यांनी आचारसंहितेचा भंग केलेला नाही, असं माधव भंडारी यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात कोणी तक्रारी केल्या तर त्या तक्रारीची शहानिशा करायला कायदा सक्षम आहे, असं ते म्हणाले. संपादकीय मुलाखतींना पेड न्यूज ठरवण्याचा शिवसेनेचा प्रयत्न असून हा पत्रकार आणि पत्रकारितेचा अपमान आहे, असं आशिष शेलार यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
पायाभूत सुविधा, गृहनिर्माण आणि रोजगार या तीन मुद्द्यांना प्राधान्य द्यायचं केंद्र सरकारचं धोरण आहे, असं केंद्रीय ग्रामविकास आणि पंचायती राज मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी स्पष्ट केलं. ते आज मुंबईत भारतीय औद्योगिक महासंघाच्या बैठकीत बोलत होते. येत्या दोन हजार एकोणीस सालापर्यंत देशातली सुमारे दोन लाख गावखेडी डिजिटली जोडण्याचं उद्दिष्ट गाठलं जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मनरेगा अंतर्गत पंच्याण्णव टक्के कामगारांना त्यांचं वेतन थेट बँक खात्यात जमा केलं जाईल अशी माहिती त्यांनी दिली. घन आणि द्रव कचरा व्यवस्थापन अधिक सक्षमपणे करून त्याद्वारे महसूल उभा करण्याचा मानसही त्यांनी यावेळी बोलून दाखवला. उस्मानाबाद जिल्ह्यात यंदा विक्रमी पाऊस झाल्यामुळे चांगला दर मिळेल या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी तुरीचं उत्पादन घेतलं. मात्र हे उत्पादन विक्रमी झाल्यामुळे दर कोसळले आणि सरकारला आधारभूत किमतीत तूर खरेदी केंद्र सुरू करावी लागली. यासाठी केंद्राकडून चोवीस तर राज्याकडून नऊ केंद्र उस्मानाबाद जिल्ह्यात सुरू झाली. काही काळानं केंद्राच्या तूर खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण झाल्यामुळे आणि गुंतवणूक क्षमता संपल्यामुळे ही चोवीस केंद्र बंद करण्यात आली. याच कारणांसाठी राज्याच्या खरेदी विक्री फेडरेशनच्या नऊ केंद्रांपैकी काही खरेदी केंद्र बंद आहेत. ही केंद्र बंद झाल्यामुळे खाजगी व्यापाऱ्यांनी साडेपाच हजार रुपयांऐवजी साडेचार हजार रुपये क्विंटल दरानं खरेदी सुरू केली आहे. त्यामुळे सामान्य शेतकरी संताप व्यक्त करतोय. जिल्ह्यातल्या सहा हजार शेतकऱ्यांनी आतापर्यंत सुमारे एक लाख चार हजार क्विंटल तूर तूर विक्री केली असून त्यांचे सत्तावीस कोटी रुपये शासनाकडे थकले आहेत. वखार महामंडळाच्या गोदामांमध्ये मर्यादेपेक्षा चाळीस टक्के जास्त तूर साठवण्यात आली आहे. जिल्ह्यातल्या गोदामांमध्ये जागा नसल्यामुळे अन्यत्र साठा करण्याची व्यवस्था करण्यात येत असल्याची माहिती महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात आतापर्यंत नऊ खरेदी केंद्र चालू आहेत. नऊ खरेदी केंद्रावर एक लाख चार हजार सहाशे अडतीस क्विंटल सत्तर किलोची खरेदी झालेली आहे आणि आजपर्यंत उस शेतकरी पेमेंट पंचवीस कोटी बेचाळीस लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस रुपये शेतकऱ्यांना payment R T G S व चेकद्वारे केलेला आहे. आज रोजीपर्यंत आपण उस्मानाबाद वखार महामंडळात ठेवलेला आहे, परंतु वखार महामंडळातील जागा संपल्यामुळे सदरचा माल आपण कुर्डवाडी, सोलापूर जिथे जागा उपलब्ध आहे अशा वेअरहाऊसला आपण पाठवत आहोत. आणि कळंबला जागा आहे, मुरुमचं मुरुम उमरगा ह्या दोन केंद्रावर जागा उपलब्ध नसल्यामुळे आपण ते तेल माल सोलापूर वेअरहाऊसला पाठवत आहेत.
व्यापाऱ्यांकडून होणारं नुकसान टाळण्यासाठी सरकारनं पुन्हा तातडीनं खरेदी केंद्र सुरू करावीत अशी मागणी शेतकरी करतायत.
ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा आज द्वितीय स्मृतिदिन. यानिमित्त कोल्हापुरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पानसरे यांच्या हत्येला दोन वर्ष होऊनही त्यांचे हल्लेखोर सापडलेले नाहीत. याच्या निषेधार्थ मॉर्निंग वॉक रॅली काढण्यात आली. पानसरे यांच्या निवासस्थानापासून या रॅलीची सुरुवात झाली. पानसरे यांनी कष्टकरी, उपेक्षित आणि वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी अखेरपर्यंत संघर्ष केला. मात्र त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पानसरे कुटुंबीय आणि पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांना अद्याप संघर्ष करावा लागत असल्याबद्दल यावेळी खंत व्यक्त करण्यात आली. पानसरे कुटुंबीय, डॉक्टर एन डी पाटील यांच्यासह कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध लेखकही या रॅलीत सहभागी झाले होते. वनहक्क कायद्याची अंमलबजावणी व्हावी या प्रमुख मागणीसाठी नंदुरबार जिल्ह्यातल्या त्र्याहत्तर गावातल्या आदिवासींनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. वनजमिनीचा अधिकार मिळावा, दहा वर्षांपासून प्रलंबित वनदावे मंजूर व्हावेत, अपात्र दावे पेसा कायद्याअंतर्गत गावसभा व्हाव्यात, त्र्याहत्तर गावांना महसुलीचा दर्जा मिळावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. लोकसंघर्ष मोर्चाच्या अध्यक्षा प्रतिभा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चानंतर धरणं आंदोलन मध्ये रूपांतर झालं. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. आजचा बहुतेक तरुण वर्ग शिक्षण झाल्यानंतर नोकरीच्या शोधात फिरतो. मात्र उच्च शिक्षण घेतल्यानंतर शेतीचा विचार करणारे फारच कमी आहेत. जळगाव जिल्ह्यात राकेश पाटील या उच्च शिक्षित तरुणानं पारंपरिक शेतीबरोबरच जोड व्यवसाय म्हणून मशरूम प्रकल्प उभारलाय. यातून त्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय.
आजच्या बदलत्या खाद्य संस्कृतीत मशरूमला विशेष महत्त्व आलं आहे. मशरूममध्ये नव्वद टक्के प्रोटीन असल्यानं लहान मुलं आणि रुग्णांसाठीही मशरूम अतिशय उपयुक्त ठरतं. मशरूमचं हेच महत्त्व लक्षात घेऊन जळगाव जिल्ह्यातल्या करंजे या ग्रामीण भागातले युवा शेतकरी राकेश पाटील यांनी पारंपरिक शेतीबरोबरच मशरूमचं उत्पादन घ्यायचं ठरवलं. राकेश यांनी पुण्यातल्या कृषी महाविद्यालयातून मशरूमचा शास्त्रोक्त पद्धतीनं अभ्यास केला. त्यानंतर नियोजन करून आपल्या शेतात तीन हजार स्क्वेअर फूट क्षेत्रात बंदिस्त शेडनेट हाऊस उभारलं. यात मशरूमसाठी आवश्यक तापमान आणि आर्द्रता निर्माण करून मशरूमची लागवड केली. या प्रकल्पासाठी त्यांना कृषी विभागाकडून अनुदान मिळालं. हा प्रकल्प उभारण्यासाठी त्यांना सुमारे अठरा लाख रुपये खर्च आला. मशरूम पिकातून दिवसाला त्यांना साधारण सत्तर ते शंभर किलो उत्पादन होत असल्यानं पाटील यांना चांगलाच नफा मिळत आहे.
याची कॅपॅसिटी आहे दिवसाला सत्तर ते शंभर K G fresh mushroom dry fresh mushroom production करण्याची. त्यामध्ये आम्ही बाकीचं ड्राय करतो म्हणजे आणि वीस ते पंचवीस K G mushroom fresh mushroom हे नाशिक किंवा जळगाव येथील स्थानिक बाजारपेठेत पाठवलं जातं. याचा मंथली टर्नओव्हर तीनशे के जी ड्राय मशरूम बनवण्याचा असून जवळपास सहाशे ते आठशे या भावाने जवळपास अडीच ते तीन लाखापर्यंत जातं आणि उरलेला वीस ते पंचवीस के जी मशरूम आम्ही नाशिक किंवा जळगावला पाठवलं जातं.
राकेश यांच्या मशरूमला नाशिक, अमरावती, नगर, पुणे शहरातून मोठी मागणी आहे. नोकरीच्या मागे न लागता राकेश पाटील यांनी यशस्वी केलेला हा मशरूमचा प्रकल्प इतर शेतकऱ्यांसाठी तसंच तरुणांसाठीही प्रेरणादायी ठरू शकतो.
हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. काल मुंबईसह कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच अंश सेल्सिअसनं तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. राज्यात कमाल तापमानातही वाढ दिसून आली. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस तर किमान एकोणीस अंश सेल्सिअस, नागपूर अडतीस पंधरा, पुणे छत्तीस चौदा, औरंगाबाद छत्तीस सतरा, नाशिक पस्तीस पंधरा, कोल्हापूर छत्तीस अठरा, रत्नागिरी बत्तीस एकोणीस, सोलापूर अडतीस सोळा आणि रत्ना आणि अमरावती कमाल छत्तीस तर किमान पंधरा अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहा महानगरपालिका आणि दुसऱ्या टप्प्यातल्या अकरा जिल्हा परिषदांसाठी उद्या मतदान. एकूण तीन हजार दोनशे दहा जागांसाठी सतरा हजार तीनशे एकतीस उमेदवारांचं भवितव्य सुमारे तीन कोटी सत्याहत्तर लाख साठ हजार मतदारांच्या हातात. उद्या सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच या वेळात निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावण्याचं निवडणूक आयुक्तांचं आवाहन. मतदान सुरळीत होण्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज, कडेकोट पोलीस बंदोबस्त. सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून मुख्यमंत्र्यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याचा शिवसेनेचा पत्रकार परिषदेत आरोप. मुख्यमंत्र्यांना संसदीय कार्यपद्धतीचं आणि कायद्याचं सुयोग्य ज्ञान असल्यामुळे त्यांनी आचारसंहितेचा भंग केलेला नाही, भाजपाचं स्पष्टीकरण. आणि बँकेच्या बचत खात्यातून पैसे काढण्याच्या साप्ताहिक मर्यादेत वाढ, आता पन्नास हजार रुपये काढता येणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.